तर मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, सध्या चालू असलेल्या केळीच्या मार्केटच्या बाबतीत काय झालंय माहिती आहे का, आपण सगळ्यात महत्त्वाचं जे मार्केट आहे का, ह्या पडण्याच्या मागचं कारण काय आहे हे समजणं गरजेचं आहे मित्रांनो. विषय कसा झालाय माहिती आहे का, ह्याला कारण आहे ही माल टाकणारे मधली जी व्यापारी आहेत का, मधली पोर, म्हणजे थोडक्यात आता मी पण व्यापारीच आहे, पण आमच्यासारखीच एजंट. काय झालंय मित्रांनो, वरचं जे व्यापारी येतं का, थोडक्यात समजा आता मार्केटमधलं पुण्याचं मुंबईचं व्यापारी आहेत का, ह्या व्यापाऱ्यांना पहिलं जसं एक दहा जणांचा फोन जात होतं, आता तिथं त्यांना पंचवीस जणांचा फोन जातात. मग ती काय करते, ती रोज त्या मालाचा रेट कमी करते ती. म्हणजे कसं की आज जर का तुम्ही आठ रुपयांनी गाडी भरली तर ती म्हणतंय मला दुसरा एक जण सात रुपयांनी टाकतो. ॲक्च्युली ती शेतकऱ्याला कन्व्हिन्स करून टाकतोच आहे. म्हणजे शेतकऱ्याचाच रेट पाडून शेतकऱ्याचाच माल कमी रेटमध्ये टाकायचं काम केलंय फक्त सध्याच्या कंडिशनला जे आहे ते आपल्या व्यापाऱ्यामधल्या व्यापाऱ्यांनी, मग व्यापारी जे असतील त्या सगळ्यांनी. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ह्याला कारण आपणच आहे. थोडक्यात आपण कमी रेटमध्ये माल द्या तयार होतोय म्हणून ही ना कमी रेटमध्ये ऑर्डर घ्या तयार होते ती व्यापारी, आणि त्या वरच्या व्यापाऱ्याला कमीत माल मिळतोय. आज बी मार्केटची परिस्थिती पुणे मार्केटमध्ये तुम्ही जर गेला तर चारशे ऐंशी रुपयाला पिकलेल्या मालाचं कॅरेट आहे. ही माल तर लय सुपर क्वालिटी, ह्याच्यापेक्षा हलका माल ती चारशे ऐंशी रुपयाला कॅरेट विकते. म्हणजे आज त्यांना तेवीस रुपये किलोनी ती माल विकते. ती इथं घेताना या शेतकऱ्याकडून दोन रुपयाने, अडीच रुपयाने, एक रुपयाने मागते ती. अशी कंडिशन आहे दोस्तांनो. विषय काय आहे माहिती आहे का, कमी रेटमध्ये देऊ नका. जर का आणीबाणी आली, बॉक्साला माल रिजेक्ट झाला आणि लयच कचऱ्या किमतीत मालायला मागायला लागली रुपयान दोन रुपयाने ती ती अडीच रुपयाने, तर सरळ भुगा करून आपल्या रानात आपल्या रानात त्या आपल्या मालाचा खत करून टाका, का तर त्याचा फायदा होईल.